उभं मार, उभं उभं मार.
हम्म. उभं नाही सरकी. रे.
इथं आतमध्ये घ्या म्हणून आता.
पुढ्या गाड्या.
बघ ना गाड्या बघ त्यांच्या.
आपल्या इकडेच म्हणजे चालू होते रे.
हा, झालं.
घेवलेले वाटते आयुष्य.
मोटरसायकल तुम्ही यायच्या पुढचा मोठा.
आम्ही आलो पण नको आम्हाला.
आईला किती चाललेत रे?
अरे लय गाड्या त्यांच्या. नंतर लगेच, आता नको हे करू, लगेच नको हे करू.
गेटच्या. हां, आम्ही ना आमच्या गेटसमोर आहे ना सायकल रेस चालू आहे ना का, म्हणजे वर्ल्ड टूर्स सायकल रेस स्पर्धा चालू आहे. त्यामुळे ना हे बघा एवढी पब्लिक थांबली. त्यामुळे तुम्हाला किती आहे नाही का, हे बघा आहे का? कारण आता 5 मिनिटात सुरू होणार आहे, त्यामुळे ना सगळं बंदोबस्त लावलं. हे बघा इकडे पण, इकडं बघा रेस कशी लागली ते.
दोनचा टाइम.
म्हणजे आता 1:30चा टायमिंग दिला आहे, म्हणजे अजून काय झालं नाही काही नाही. सगळ्या कंपनीतले आहेत ना लोक बाहेर यायला लागले तेव्हा.
निघाली का रे?
वाजते ना बाहेर.
झाली का चालू? फटाके बिटाके पडतील का काय?
नाही, ते फटाके बिटाके नाही.
नाही ना, लागलेत नाही का? झाले काय चालू?
ह्याच गाड्या आहेत सगळ्या.
अरे अलर्ट करण्यासाठी मग. अरे इथले नाही ते फॉरेनरचे दिसले सगळे. <laughs> हा
ते त्यांच्यासाठी, तेसाठी आलेत ते.
हा काय साईडला अरे पट्टीच्या.
मग साईड लावा म्हणून.
झाली चालू, झाली चालू, चालू चालू, खाली चला, जायचं खाली. तर आता रेस सुरू होते नाही काय बा? रेस चालू झाले वाटते, कारण आवाज बिवाज जास्त झाले.
त्या गाड्या सगळ्या आता
अलर्ट करायला बाबा, पब्लिक किती आहे काय का?
तिथूनच ना.
झाली झाली झाली, चल चल, झाली इकडे चला. हे बघा, एक रेस चालू झाले. हे बघा, हे बघा, हे बघा, रेस चालू झाले. ये आयुष्य उडी पब्लिक ले अरे
गाडी बघ माझ्या.
झाली चालू. काय बघा, गाड्या बघा, गाड्या का बघा सगळ्या सायकलींना 36 देशातून लोक आलेत नाही का. हे बघा गाड्या वरून पण दाखवतो तुम्हाला. पब्लिक आणि आमच्या आता करायला मी गण्या. हे बघा पब्लिक किती थांबले रस्त्याला आहे का. तर अशा प्रकारे रेस झालेली आहे. आता आम्ही चाललोय नाही का, अजून आहे का काय रे गण्या? तर रेस झालेली आहे आमची. आम्ही सगळे बघितलं नाही का, ते पब्लिक थांबले नाही का रेस बघण्यासाठी, कारण इथून 1:30 वाजताचा टायमिंग होता म्हणून आहे ना, 1:30 वाजताचा टायमिंग होता नाही का. बघा आमच्या मागं पब्लिक बिब्लिक, इथून 1:30 वाजताचा टायमिंग होता रेसचा. तर रेस संपली आहे. तर आता आम्ही चाललोय घर कंपनी, कारण आम्ही चोरून बघायला आलो होतो नाही का. सायकल रेस वगैरे जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. चला टाटा, बाय, टेक केअर.